नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहेत मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा थोडंसं इन्फॉर्मेशन व्हिडिओ होणार आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडीशी माहिती देणार आहे जी ॲक्च्युली आता कसं झालं आहे, मोबाईलमध्ये ओ टी पी किंवा फ्रॉड कॉल हे भरपूर येतात. सो माझ्या नातेवाईकांच्या बाबतीमध्ये आणि मित्रांच्या बाबतीमध्ये हेच काहीसं घडलं, त्याच्यामुळे म्हटलं की ही एक व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती द्यावी. सो मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण की काही लोकांना अजून हे जे scammer आहेत ते लोकांना माहिती नाही की कशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये फ्रॉड करतात कॉल केल्यानंतर किंवा ओ टी पी आल्यानंतर. सो त्याच्याबद्दल व्हिडिओ होणार आहे. तर मंडळी, कसं झालं, एक आठ दहा दिवसापूर्वी माझ्या जवळच्याच मित्राचा, म्हणजे एक मित्र आहे माझा, तर त्याच्या बाबतीमध्ये असं झालं की तो ऑफिसमध्ये कामाला आहे आणि त्या ऑफिसच्या कामावर अशी लिंक आली आहे असं त्याला मोबाईल व्हॉट्सअपवरती आली, तर त्याने लिंक क्लिक केली आणि तिकडे एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायला सांगितलं होतं की हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तर तो डाउनलोड करायला गेला, पण ते डाउनलोड होत नव्हतं आणि ते डाउनलोड झालं नाही. मग थोड्या वेळाने काय झालं की जेवढे ग्रुप होते त्या ग्रुपमध्ये ती लिंक शेअर झाली आणि लिंक शेअर झाल्यानंतर म्हणजे अर्धा ते पाऊण तासामध्ये ती लिंक सगळ्या ग्रुपमध्ये शेअर झाली आणि ती ओपन करायला ते ओपनच होत नव्हती. मग त्याच्यानंतर मग त्याने म्हटलं की काय प्रॉब्लेम आहे, तो त्यावेळेसाठी काही वेळासाठी व्हॉट्सअप तिचा बंद झाला. म्हणजे काय झालं एकंदर मंडळी, हा त्याचा नंबर त्याचा हॅक झाला आणि त्याच्यानंतर नंबर हॅक झाल्यानंतर मग त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर त्याची लिंक ती डायरेक्ट बँकला कनेक्ट झाली आणि बँकमध्ये असं आहे की त्या हॅकरचं की त्या अकाउंटला काही पैसे नव्हते. बरं झालं त्या त्या अकाउंटला पैसे नव्हते, नाहीतर कदाचित जर त्या अकाउंटला पैसे असते तर मग त्या अकाउंटमध्ये त्या मित्र सगळे पैसे गेले असते. आणि दुसरी गंमत अशी झाली की त्या ग्रुपमध्ये लिंक गेल्यानंतर सगळे सगळेजण त्या लिंकवरती जाऊन क्लिक करत होते क्लिक करत होते. काही लोकांनी क्लिक केलं, काही लोकांनी डाउनलोड केलं, काही लोकांनी डाउनलोड नाही केलं. म्हणजे असं हे scammer त्यांनी प्लॅन केलं होतं. म्हणजे आणि ते तिचं जसं मोबाईलमध्ये लिंक शेअर झाल्यानंतर तिचा मोबाईल अचानक बंद झाला, म्हणजे व्हॉट्सअपच बंद झाला, जेणेकरून ती क्लिक आपण लिंक पाठवले ती एव्हरीवन डिलीट करू शकत नाही किंवा काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे तो व्हॉट्सअप अर्धा एक तासासाठी बंद होता. त्याच्यानंतर मग एक तासानंतर तिचा व्हॉट्सअप त्याचा चालू झाला आणि तिथपर्यंत काही मित्रांना वगैरे लिंक गेल्या होत्या, पण काही मित्र शहाणे होते, त्यांनी मग लिंक डाउनलोड नाही केली, काय नाही केली, तशीच्या तशी लिंक ठेवली आणि ते डिलीट केली. जर कदाचित त्यांनी ही लिंक जर ओपन केली असती तर त्यांच्या अकाउंटमधून पैसे गेले असते. असे हा एक स्कॅम. आणि अजून एक जवळच्याच नातेवाईकांमध्ये झालेला, म्हणजे मित्रमंडळीमध्ये झालेला एक स्कॅम आहे. तर कसं आहे ते, त्यांना एक कॉल आला की मी अमुक अमुक तुझ्या कामावरून बोलतोय, तर माझ्या मित्राला, माझ्या माझ्या मुलाला असे एक एक दे दीड लाखाची गरज आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, तर मी तुरंत लगे लगेच गावी चाललो. तर बघा हा, आणि तो व्यक्ती आहे तो त्याच नावाच्या ऑफिसमधल्या नावाने बोलत होता आणि त्याच्या नावानेच कॉल केला होता, त्याच नंबरने कॉल केला. म्हणजे दोन सेम नंबर त्याच नावाने कसे घेतात हे त्यांच्याकडे बरोबर टेक्निक माहिती असते. तर त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की मी असं असं बोलतो, थोडंसं माझ्या मुलाचा प्रॉब्लेम झाला आहे, मला एक ते दीड लाखाची गरज आहे, प्लीज माझ्या अकाउंटला पैसे पाठव, मी गुगल पेला हाय पाठवतो आणि गुगल पेला माझा दुसरा नंबर आहे, भाव आहे, त्याच्यामुळे मी पाठवतो. तो माझा मित्र म्हटला की बाबा नाही आहे आता माझ्याकडे पैसे तेवढे तर नाहीत, मी तेवढे नाही पाठवू शकत, पण तुला थोडीफार अमाऊंट पाठवू शकतो. म्हटलं ठीक आहे पाठव. मग त्याने समोरून एक गुगल पेचा नंबर पाठवला, त्याच्यात हाय पाठवलं. म्हटलं की ह्या नंबरवर पाठव. आणि मग ह्यानी कसं केलं, पहिले पाच हजार पाठवले, नंतर दहा हजार पाठवले, नंतर पंधरा हजार पाठवले, तर असं असं करत करत जवळजवळ तीस ते चाळीस हजारच्या आसपास अमाऊंट पाठवली. आणि त्यानंतर मग त्यांनी म्हटलं की भैया मुझे आप आप जो मेरा नंबर है ना उस पर मैं दस रुपये आपको भेज रहा हूँ कैशबैक के लिए, आपको कैशबैक आएगा ना तो आपको और दस हज़ार डालने. तर असे सगळे मिळून त्यांनी जवळजवळ फोर्टी फाय थाउजंडच्या आसपास ऑनलाईन ट्रान्सफर केले. आणि त्यांना वाटलं की खरंच की कोणीतरी माझ्या जवळचा मित्र आहे, त्याची काहीतरी कोणतरी ॲक्सिडेंट झाला असेल, त्यासाठी त्यांनी दीड लाख न पाठवता जवळजवळ फोर्टी फाय थाउजंडच्या आसपास त्यांनी पाठवले. आणि त्या दिवशी नेमका होता रविवार आणि संध्याकाळी त्यांनी सगळं हे पैसे वगैरे पाठवून झाले आणि सोमवारी ते ऑफिसला गेले. सोमवारी ऑफिसला गेल्यानंतर तो माणूस तिकडेच होता, म्हणजे ज्या माणसाने कॉल केला होता. मग त्याने विचारलं की अरे तू जाणार होता ना, तुझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला होता? नाही, माझ्या काय मुलाचा ॲक्सिडेंट वगैरे झाला नाही. म्हणजे बघा हा यांची शार्प माइंडेड कशी बुद्धी असते ती, म्हणजे त्याच नावाने कॉल केला आणि त्याच नंबरवर आणि तोच गुगल पेला नंबर दिला. म्हणजे हे सगळं त्यांनी रचलेलं प्लॅन असतं, ते एक त्यांच्याकडे सिस्टम असते जी कशी हॅक केली जाते. म्हणजे मग त्यांना कळलं की यार माझ्या बाबतीमध्ये काहीतरी फ्रॉड झाला आहे. मग ते संध्याकाळ आले, संध्याकाळ आल्यानंतर त्यांनी घरी सांगितलं. मग त्या दिवशी त्यांनी कंप्लेंट केली नाही, कंप्लेंट केली त्यांनी दुसऱ्या दिवशी. म्हणजे कसं आहे, cybercell आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्यासोबत जर कधी असं काही फ्रॉड केलं असेल तर चोवीस तासाच्या आतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कंप्लेंट नोंदवावी लागते. चोवीस तास होण्याच्या अगोदर बारा तासात पण आपण जर कंप्लेंट नोंदवली तर आपले पैसे आहेत ना जे अकाउंटवरून ट्रान्सफर झालेले असतात ते cybercell आणि बँक मिळून हे दोघं मिळून त्या पैसे होल्ड करतात आणि होल्ड केल्यानंतर जे पैसे आपली रक्कम आहे ते आपल्याला कदाचित मिळू शकतो. पण कधी जर आपण लवकर कंप्लेंट करून सायबर सेलला त्याचबरोबर बँकला आपण कंप्लेंट केली तर लवकरात लवकर आपले पैसे मिळू शकतात. पण जर आपण चोवीस तासाच्या वरती जर गेले तर आपले पैसे मिळण्याचे चान्सेस कमी असतात. एक झालं. पण आम्ही तिकडे संध्याकाळी गेल्यानंतर सायबर सेलची टीम नव्हती, कारण की आम्ही कदाचित रात्री खूप लेट गेलो.
आणि त्याच्यानंतर तो म्हटला की नाही, माझं तर काही प्रॉब्लेम झाला नाही. आणि मग नंतर मग साडेनऊ दहाच्या टायमाला त्यावेळी सगळं सांगितलं की बाबा असं असं झालं आहे.
संध्याकाळ आले, संध्याकाळ आल्यानंतर त्यावेळी सायबर सेलची टीम नव्हती, तर आम्ही पोलिसांकडे नोंद केली.
मग साहेब असं असं झालं.
ते त्या दिवशी संध्याकाळी गेले ना, दुसऱ्या दिवशी आल्यानंतर मग संध्याकाळी मी लेटर लिहून द्या, पण उद्या जेव्हा सायबर सेलची टीम येईल त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
ते म्हटले की एक काम करा, आमच्याकडे एक मित्र त्याचे सगळं जे ज्याच्यासोबत हे सगळं घडलं होतं ते आम्ही सायबर सेलला गेलो.
आम्ही मॉर्निंगला गेलो, सायबर सेलकडे कॉन्टॅक्ट केला, तिकडे आम्ही असं असं सांगितलं की साहेब आमच्यासोबत असं असं झालं आहे. मग त्यांनी आम्हाला एक नंबर दिला, ऑनलाईन नंबर. त्या नंबरवरती म्हटलं की कॉल करून तुम्ही तुमचे अमाऊंट किती गेले की तुम्ही त्या कॉलवरती सांगा आणि कधी गेले किती गेले त्याचा गुगल पेचा नंबर काय आहे का कसं आहे ते सगळं तुम्ही त्याच्यावरती सांगा. मग आम्ही तिकडे सायबर सेलला नोंद केल्यानंतर, पोलीस कंप्लेंट केल्यानंतर मग त्या नंबरवरती आम्ही कॉल केला. तो नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन कोणता नंबर आहे, जर आपल्या बाबतीमध्ये असा जर गुन्हा झाला तर तो नंबरवरती कॉल करून आपण आपल्या बाबतीमध्ये काय काय झाले ते सगळं सविस्तर सांगायचं. गुगल पेचा नंबर, त्याच्यानंतर मग किती वाजता गेले, किती अमाऊंट होती, कसे पाठवले, सगळं त्यांना ऑनलाईन सांगावं लागतं. म्हणजे कसं cybercell आणि ही टीम आपले पैसे होल्ड करण्याचा प्रयत्न करतात. मग आम्ही रात्री त्याच्या घरी गेलो आणि मग आम्ही कंप्लेंट केली आणि कंप्लेंट केल्यानंतर मग आम्ही <clears throat> त्यांनी सांगितलं की आम्ही प्रयत्न करतो, कारण की तुम्ही खूप उशिरा आमच्याकडे नोंद केली, जर तुम्ही बारा तासाच्या आतमध्ये नोंद नोंद केली असेल तर आम्ही आप होल्ड करण्याचा प्रयत्न केला असता. पण त्यांनीही त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले होल्ड करण्याचा, पण तिथपर्यंत वेळ निघून गेले होते. आणि कसं झालं होतं, आपल्या मुंबईमध्ये काढलेले पैसे हे झा मुंबईमध्ये आपल्या इथून पाठवलेले पैसे झारखंडला काढण्यात आले. म्हणजे बघा हां, ह्यांचं कसं सिस्टीम चालतं, म्हणजे मुंबईमध्ये पैसे गुगल ट्रान्सफर केले का हे लोक तिकडे तिकडे काढतात. म्हणजे हे सगळं स्कॅम आहे, सगळा स्कॅम रचून प्लॅन केलेला असतो. सो म्हणजे असा जर कोणता जर तुम्हाला कॉल किंवा आणि हां ओ टी पी, बऱ्याच वेळेला आता कसं लाडकी बहीण योजना आले तर तुम्ही मॅडम तुमचा नंबर सांगा, ओ टी पी आहे त्याच्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी आम्हाला सांगा. तर मग बरेच लोक कसे आता काही लोकांना माहिती नसतं, तर बिचारा वाटतं हा खरंच तिकडून फोन आला असेल तर ओ टी पी देतात, तर मग त्याही ओ टी पीवरून पैसे काढले जातात. असं बऱ्याचशा लोकांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. सो मंडळी कसं आहे, कोणतीही ओ टी पी शेअर करताना, कुठेही अनोळखी माणसांना पैसे शेअर करताना किंवा कोणतीही लिंक आली किंवा कोणतंही तुम्हाला नॉर्मल मेसेज आला व्हॉट्सअपला किंवा कुठे, तर त्याची पहिली चौकशी करा. आपल्या जर वयस्कर वगैरे लोक असेल तर आपल्या मुलांना दाखवा, त्यांच्याकडून चार सल्ले घ्या की करू लिंक लिंक ओपन करू की ओ टी पी पाठवू की नको. जर तो बँकेच्या संदर्भात असेल तर बँकेमध्ये जाऊन भेटा की मॅनेजरला भेटा, त्याच्या स्टाफ लोकांना भेटा की खरंच तुम्ही ही लिंक पाठवली आहे का, हे होतं का. आणि जर कॉल आला तर कॉल बँकेतून म्हटले, बँकेतून आहे, इथून आहे, तर त्यांना सांगायचं सरळ मी जाऊन बँकेत जाऊन इन्क्वायरी करेन, त्याच्यानंतरच मी तुम्हाला ओ टी पी किंवा तुम्हाला जे काय आहे मेसेज आहे ते मी पुढे फॉरवर्ड करेन. म्हणजे कसं आहे मंडळी, कोणत्याही मेसेजला आपण बळी पडू नका. कोणताही मेसेज आला त्याची पूर्ण चौकशी करा की तो खरंच बँकेमधून आला आहे का किंवा त्या ठिकाणावरून आला आहे का, आणि मगच ती माहिती पुढे पोचवा. नाहीतर कसं होईल, लिंक एकदा ओपन केली, ओ टी पी दिला किंवा काही मेसेजवरती आपण ओके क्लिक केलं, तो गुगल पेला पैसे पाठवले, हे गेले का गेलेच. कदाचित नशिबाने जर आपण लवकर कंप्लीट केली तर आपल्याला पैसे मिळू शकतात, पण जर आपण उशिरा कंप्लीट केली तर आपले पैसे मिळण्याची शक्यता कमी असते. आता हे जेवढं ज्या मी म्हटलं की आम्ही सायबर सेलला जाऊन कंप्लेंट वगैरे केली, तर त्यांचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही, कारण की आम्ही खूप म्हणजे जवळजवळ तिसऱ्या दिवशी आम्ही कंप्लेंट केली तिथपर्यंत त्यांनी पैसे विड्रॉही केले होते.
सो असा स्कॅम बऱ्याच वेळेला कसं होतं, आपल्याला व्हिडिओ कॉल येतो समोरून की तुम्ही या या फ्रॉडमध्ये फसलेले आहात, तुमचे जे पैसे आहेत ते या या ठिकाणी फसलेले आहेत, तुम्हाला इकडून फोन येईल, तुम्हाला सायबर सेलकडून फोन येईल किंवा इन्कम टॅक्सकडून फोन येईल, तुम्ही एक काम करा, तुम्ही आम्हाला संपर्क साधा, मी तुम्हाला या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढेन, मी तुम्हाला काही नंबर पाठवतो गुगल पेला, त्या नंबरवरती तुम्ही पैसे पाठवा. आणि म्हणजे हे सगळं करणारे आहे ना ते अगदी पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये पोलीस स्टेशनला बसून असतात. म्हणजे हे तोतया पोलीस असतात, ते युनिफॉर्ममध्ये बसतात आणि पूर्ण जसं पोलीस स्टेशन असतं त्याच प्र पद्धतीने तिकडे खोटं खोटं पोलीस स्टेशन वेगळं तयार करण्यात आलेलं असतं. ज्या पद्धतीने फिल्मला शूटिंगला ज्या पद्धतीने सेट उभारून जसं फिल्मचं शूटिंग करताना पोलीस बनलेले असतात तशाच पद्धतीचे त्यांनी सेट उभारून तिकडे खोटे खोटे पोलीस बसलेले असतात. अगदी युनिफॉर्म असतो, बॅच असतो, कॅप असते, गन असतं, सगळं त्याच पद्धतीचे असतं, जेणेकरून समोरचा व्यक्ती जो बघतोय त्यांना वाटेल खरंच यार पोलीस स्टेशनमधून फोन आलेला आहे. आणि ते सांगतात या सगळ्यांमधून तुम्हाला सेटलमेंट करून देतो आम्ही, तुम्ही एवढे एवढे पैसे तुमचे दोन करोड किंवा पाच करोड इन्कम टॅक्सकडून तुमच्यावरती रेट पडणार आहे, तुमचे पैसे बँकेत पकडले गेले, हे पकडले गेले, असं सगळं ते सगळं सांगतात. तुम्ही एक काम करा, माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये पाठवा, मी सगळं ह्या प्रकरणातून बाहेर काढून देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने हेल्प करू, हे सगळं स्कॅम आहे त्याच्यामधून तुम्हाला नक्की बाहेर काढू. हे सगळं आपल्याला ते व्हिडिओ कॉलवरती दाखवतात आणि बघा हे बघा हे आमचे सिनियर आहे, त्यांच्यासोबत आम्ही सगळं करून देऊ, हे सगळं असं सांगतात. पण हे सगळं फसवतात आपल्याला, फसवतात असतो. सो मला वाटलं आपल्या मेहनतीचे पैसे आहेत, आपण काबाड कष्ट करून दिवसभर खपून आपले पाचशे रुपये हजार रुपये म्हणा किंवा दीड हजार किंवा दोनशे रुपये म्हणा, आपण खपून दिवसभर मेहनत करून उन्हातान्हातून मेहनत करून आपण कमावतो. तर ह्या अशा कुठल्या तरी फ्रॉडच्या बळी पडू नका किंवा अशा लोकांना कोणतीही भीक घालू नका. मुळात कसं आहे माहिती आहे, हे लोक सगळे म्हणजे बघा ना, हे जर करायचं म्हटलं तर वेड्या गबाळाचं काम नाही. ते स्मार्ट लोक टेक्निशियन्स बसलेले असतात, ते टेक्निशियन्स हा सगळा प्रकार करत असतात. सो मंडळी मला असं वाटतं की कोणत्याही लिंकला किंवा कोणतेही ओ टी पी तुम्ही देण्याच्या अगोदर चौकशी करा, नंतरच ती ओ टी पी द्या. कारण की आपल्या मेहनतीचे पैसे कोणाला जाता का, भले दहा रुपये का असे ना, आपल्या मेहनतीचे पैसे हे कोणाला जाता कामा नये. आणि त्याबद्दल म्हटलं की हा जर सगळा स्कॅम झाला तर तुमच्यापर्यंत पोचवावा, कारण की कदाचित आपले व्हिडिओ बघत असतील त्यांना ही गोष्ट माहितीही नसेल. सो मंडळी तुम्ही कोणतेही मेसेज किंवा कॉल किंवा गुगल पेला पैसे ट्रान्सफर करताना शंभर वेळा चौकशी करा, शंभर वेळा, एक नाही दोन नाही दहा वेळा दहा लोकांना विचारा, आपल्या जवळच्या लोकांना, तुमच्या बँकेच्या क्षेत्रातील असतील त्यांना विचारा, जे नॉलेज आहे त्या क्षेत्रातलं त्या लोकांना विचारा, मगच पैसे ट्रान्सफर करा. म्हणजे कसं आहे ना, भले आपण पाच हजार रुपये ट्रान्सफर करा किंवा पन्नास लाख रुपये ट्रान्सफर करा, शेवटी आपल्या मेहनतीची कमाई असते ती, आपण एक एक रुपया जोडून आपण केलेली मेहनत असते ती आपल्याला जिव्हारी लागते यार. म्हणजे पाच हजारचं कुठेतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केलं असतं तर मला चांगले पैसे मिळाले असते.
पण तसं न करता जर एखाद्याच्या घशात घालणं ही खूप चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मंडळी माझा हाच उद्देश आहे की सतर्क राहा, कोणत्याही लिंकला कोणत्याही मेसेजला बळी पडू नका. आता हे सध्या फ्रॉड जास्त वाढले, त्याच्यामुळे सरकारनेही आपल्या मोबाईलवरती रिंगटोन ठेवली आहे की संपर्क कोणतीही लिंक आली किंवा काही आलं तर त्याला तुम्ही क्लिक करू नका. काही लोकांना हे वाटतं की यार काय हे सतत कंटिन्यू, नाही, पण हे चांगलं आहे, सतर्क राहण्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की बरेचसे फ्रॉड होत आहेत. सो अशा फ्रॉडला बळी पडू नका. आमच्या जवळच्या मित्राने पैसे गमावले पण तुम्ही गमावू नका. सो मंडळी इथेच थांबतो. हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून त्याच्या बाबतीत होणारा फ्रॉड हा थांबेल. सो मंडळी चला तर इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करा Sam Safarnama Vlog या चॅनलला.